गणपती बाप्पा मोरया.
आपला लाडका बाप्पा येतोय, ज्याची वर्षभर आतुरतेनं वाट पाहत होतो. घराघरात मोदकांचा सुवास लवकरच दरवळणार आहे. कामधंदा सांभाळून आपली पोरं मंडळात पुन्हा एकत्र जमणार. गणरायावरचं अखंड प्रेम आणि ढोलताशांचा गजर हे अनुभवायचं असेल तर प्रत्येकानं इथे यायलाच हवं. पण दरवर्षीची तीच खंत, मंडळा मंडळात लागलेल्या मूर्ती उंचीच्या स्पर्धा, हिंदी भोजपुरी वाह्यात गाणी आणि त्या डीजेचा कर्कश आवाज, दारू पिऊन होणारी टवाळखोरी, हे आता कुठेतरी थांबायलाच हवं. यासाठी आपण पुढाकार घेऊन तरुणाईला आकर्षित करणारी भजने, कीर्तने, नाटके आणि खेळ सुरू करूया. समाजाला योग्य दिशा देणारे देखावे जगासमोर मांडूया. लक्षात ठेवा, गणेशोत्सव हा फक्त आनंदाचा सोहळा नाही, तो आहे आपल्या मराठी संस्कृतीचा आणि लोक चळवळीचा संगम.
पोवाडे, व्याख्यान, भाषण असा भरगच्च कार्यक्रम करू. लक्षात ठेवा, देशकार्य म्हणजेच देवकार्य.